हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आहे संडे आणि आज बनवूयात आपण चिकनची रेसिपी. तर चिकनच्या रेसिपीसाठी मी सर्वप्रथम इथे आता पिवळा रस्सा जो आपण म्हणतो अळणी रस्सा तो बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कांदा घेतलेला आहे आणि मी जास्त काही टाकणार नाही आहे, फक्त एक चिरून बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे याच्यामध्ये मी आता कांदा टाकत आहे. आता हा कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि कांद्यासोबतच मग टाकायचं आहे आपल्याला हळद. तर हळद वरून टाकली तर ते कडवट होती, म्हणून काय करायचं आपण तेलामध्येच हळद टाकायची आहे. आणि असा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा असा छानपैकी याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता ह्याला छान असा परतू द्यायचा. आणि तोपर्यंत काय करायचं, हे चिकन आहे ना स्वच्छपैकी धुवून त्याला असं पाण्यात घालून ठेवायचं. तुम्हाला गरज वाटल्यास अजून एकदा धुवा तोपर्यंत. आणि थोडासा कांदा गोल्डन ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये असे अद्रक लसूण पेस्ट टाका. आता अद्रक लसूण पेस्ट आहे ही मी रेडीमेड आणलेली आहे, पण तुम्ही घरच्या घरीही बनवू शकता, त्याची टेस्ट छान लागते. पण आता सध्या मी हीच टाकत आहे. हे पहा, अशा प्रकारे टाकायची. आणि करताना गॅस असा बारीकच ठेवायचा, का तर हे पहा मग थोडा गॅस फुल ठेवला की अशी जळण्याची वगैरे बाजूला लागण्याची शक्यता असते. आणि मीठ जे असतं ना ते तुम्ही याच्यामध्येच टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आणि ह्याला असं लावून घ्यायचं चिकनला मीठ व्यवस्थित, आपल्याला जेवढ्या प्रमाणात हवं आहे केवढं हवं आहे ते मीठ असं लावून घ्यायचं चिकनला, म्हणजे छान लागतं व्यवस्थित. आणि मी हे एकदम सिंपल असे आळणी चिकन कसं बनवायचं त्याची प्रोसेस आहे. आता तुम्ही कांदा लसूण अद्रक लसूण मसाला कोणी कोणी टाकतं, अद्रक लसूणची पेस्ट कोणी कोणी नाही टाकलं तरी चालते, किंवा तुम्ही अद्रक लसूण आणि कोथिंबीर एकत्र करून ती पेस्ट याच्यामध्ये टाकली तर चव आणखीनच वाढते नक्कीच. आणि एक दालचिनीचा तुकडा टाकायचा. जर तुम्हाला नुसतं चिकनचं पिवळं सूप खायचं असेल तर मग खूप छान लागतं अशा प्रकारे, ज्या प्रकारे मी सांगितलं त्या प्रकारे एक दालचिनीचा तुकडा, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकून जर तुम्ही हे केलं तर खूप सुंदर असं याचं हे होतं. आणि याच्यामध्ये कधी थंड पाणी टाकायचं नाही, याच्यामध्ये नेहमी असं गरम पाणीच टाकायचं. आणि मी आज तुम्हाला करताना तेल दाखवलं आहे. जर तुम्ही गावरान तूप टाकलं नाही याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये चिकन बनवलं तर खूपच छान लागतं ते चिकन आणि थोडं हेल्दी प्रकारातही होऊ शकतो त्याचा. हे पहा, आता मी या पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवत आहे. हे पहा, अशा प्रकारे पाणी याच्यामध्ये गरम करायला ठेवायचं आणि तोपर्यंत इथे हलवून घ्यायचं, का तर खाली लागायची वगैरे शक्यता असते. तसं मिठामुळे काही खाली हे लागत नाही, पण आपलं हलवलेलं बरं असतं.
हे पहा अशा प्रकारे. आणि मग हे गरम पाणी झालं की याच्यामध्ये टाकायचं तुम्हाला हवं तेवढं. खूप जास्त पण नाही टाकायचं, का तर मग ते शिट्टीच्या वरती येतं. जर इथपर्यंत तुमचं चिकन आहे तर इथपर्यंत असं पाणी टाकायचं, अगदी इथपर्यंत वगैरे पाणी नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. आणि नंतर मग तुम्हाला सूप हवं असेल तर चिकन वगैरे शिजलं सगळं झालं की थोडंसं पाणी टाकून मग त्याला अजून थोडी उकळी येऊ द्यायची. मग तुम्हाला हवं तेवढं चिकन पाणी टाकून चिकनचा रस्सा बनवायचा. आता इकडे आपण पाहूया चिकनचा मसाला कसा करायचा. तर याच्यामध्ये मी ऑलरेडी बनवून ठेवला होता, मला काही आयडिया नव्हती की मी व्हिडिओ काढेल, पण त्यासाठी मी आधीच भूक लागली त्याच्यामुळे पटापट करण्यासाठी मी केलं, पण मी व्हिडिओ नंतर मग शूट करायला घेतलं. तर मी आता थोडक्यात तुम्हाला सांगते की याच्यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे. याच्यामध्ये टाकलेलं आहे कांदा टाकलेला आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, कोथिंबीर नाही, कोथिंबीर मी अशी इकडे घेतलेली आहे. त्याच्याप्रमाणे अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो, खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण थोडं कमी घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे दिसतं ते भाजकी डाळ आहेत, ते टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नसेल टाकायचं तर नका टाकू. आणि खसखस आणि तीळ टाकलेले आहेत. खसखस, तीळ, खोबरं, डाळं हे तुम्हाला ऑप्शनल असतं. तुम्हाला जर खोबरं न टाकता भाजी घट्ट करायची असेल तर तुम्ही हे भाजके डाळं टाकू शकतात, त्याला भाजलेले डाळं म्हणतात. आणि त्याच्यानंतर खसखस आणि तिळी तुम्हाला असेल तर टाका, नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतं. आणि अशा प्रकारे छानपैकी तेल टाकून हे मसाला परतून घ्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला वाटून घ्यायचा. आता मी या बारक्या मिक्सरच्या भांड्यामध्ये नाही वाटणार, का तर हा भांडा हे जे वाटण आहे ते मला ॲक्च्युली मी एवढं सगळं केलं आहे ते फक्त चिकनच्या भाजीसाठी नाही, तर आपण त्याच्यासोबत करत आहेत व्हेज लोकांसाठी शेवगा. तर आमच्या आईंना आणि अण्णांना मी करत आहे आज शेवगा. तर व्हेजमध्ये आज आहे शेवगा. आणि हे जे खोबरं आहे ते ओल्या नारळाचं खोबरं आहे, हे काही खाण्यासाठी नाही आहे, हे धुवून घेण्यासाठी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे शेवग्याची शेंग करत आहे व्हेजसाठी. आणि मसाला मी एकच यूज करणार आहे शेवग्याची शेंग आणि चिकनसाठी. त्यासाठी आधी हे चिकन वगैरे करून ते बाजूला करणार, मग याचा हात त्याला हा लागायला नको म्हणून मग असं. तर अशा प्रकारे मसाला आता आम्ही हा वाटून घेते. आणि वाटताना वरून कच्ची कोथिंबीर मी याच्यामध्ये टाकणार आहे. अशी कोथिंबीर परतून नाही घ्यायची, तर अशी कच्ची कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची, हे पहा अशी. आणि नंतर हे वाटण टाकायचं आणि वाटून घ्यायचं. हे पहा अशा प्रकारे चिकन आपलं छान परतलेलं आहे. पहा किती सुंदर दिसत आहे चिकन. हे पहा आता याच्यामध्ये टाकायचं पाणी. आता हे गरम झालेलं पाणी आपण डायरेक्ट याच्यामध्ये टाकूयात. तत्पूर्वी आपण गॅस बंद करूया आणि मग असं पकडणी सांडशीने उचलायचं आणि याच्यामध्ये पाणी लांब होऊन टाकायचं, जवळ होऊन नाही टाकायचं कधीही.
आता ही जी काळजी आहे मी सांगते, जे फर्स्ट टाईम वगैरे आपलं व्हिडिओ बनवतात वगैरे तर त्यांच्यासाठी ही असते. जे नेहमी रेग्युलर बनवतात त्यांना काही याची गरज नसते. अशा प्रकारे पाणी वगैरे टाकायचं. आता पहा, मी इथपर्यंत चिकन होतं तर इथपर्यंतच पाणी टाकले, तर ही ती वरती येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपला गॅस एकदम असा बारीक करायचा. आणि चिकन असतं ना ते एकदम फास्ट शिजतं, त्याला 2 शिट्ट्या पुरेशा असतात. तिसऱ्या शिट्टीमध्ये चिकन नेहमी गाळ होतं, त्याच्यामुळं 2 शिट्ट्याच करायच्या असतात चिकनला नेहमी. चिकन हे खूप लवकर शिजतं. आता आपण भाजी बनवतोय वेजची भाजी. तर वेजची भाजी बनवताना आपण शेवग्याची शेंग बनवतो आहे आणि दोन्ही जर एकत्र तुम्ही जर बनवत असेल तर हात वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचा छान मस्तपैकी आणि मग वेजची भाजी बनवायची आहे. तर अशा प्रकारे पहा, आता आपण बनवत आहोत वेजची भाजी. तर याच्यामध्ये कढई मी ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकते.
तेल उडायला अंगावर.
तर कढई आमच्या आईंनी धुतलेली आहे म्हणून मला हसू आलं. तर मी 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 म्हणते, पण बॅकग्राऊंडला आपल्याला बरेच लोक असतात, मदत करत असतात ते, पण आपल्या बोलण्याच्या ओघात आपण बोलून जातो. तर अशा प्रकारे मग त्याच्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, जिरी टाकलेली आहे आणि आमचं लाल तिखट संपलेलं आहे, त्याच्यामुळे आज कलर यायला लाल तिखट नाही. हे पहा, शेवग्याची शेंग करायचे आहे, तेल टाकून जिरी मोहरी टाकली आणि अशा प्रकारे हे वाटण टाकायचं आता याच्यामध्ये. तर तुम्हाला जेवढं लोक असतील तेवढ्या संख्येनुसार तुम्ही याच्यामध्ये वाटण असं टाकू शकता. तर याच्यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूटही टाकणार आहे, मग वाटण आता जेमतेम टाकायचं. हे पहा, एवढं वाटण झालं तर एवढं चिकनच्या भाजीला आणि एवढं ह्याला शेवग्या शेंगीला. वरून अशी शेवग्या शेंग लगेच टाकून द्यायची, छान परतवायची तेलामध्ये ती सुंदर अशी. आता आपण ना अशा प्रकारे शेवगे शेंगमध्ये पहा तो मसाला टाकलेला आहे छान असा सुंदर असा. त्याच्यानंतर आपण एक सिक्रेट मसाला याच्यामध्ये टाकणार आहोत, तो मी तुम्हाला शेवटच सांगणार, तोपर्यंत माझा व्हिडिओ तुम्हाला पाहावाच लागणार आहे. का तर त्याच्याशिवाय तुमची शेवग्याची शेंग काय आणि चिकनची भाजी काय चांगली होणारच नाही. का तर हा रस्सा आहे ना फार, हा जो सिक्रेट मसाला आहे तो फार पूर्वीपासून चालत आलेला आहे, अगदी तुमच्या आमच्या लहानपणापासून वगैरे तो मसाला आपण टाकत आलेला आहोत. तर काहींनी तो गेसही केलेला असेल, तर तो मसाला अजूनही आम्ही वापरतो, गावाकडेही लोक वापरतात तो मसाला. आणि तो सिक्रेट मसाला काय आहे ते पाहण्यासाठी पाहत रहा माझा व्हिडिओ. शेवग्याची शेंग आणि चिकनचा रस्सा. चिकन आपलं तिकडे होत आहे तोपर्यंत तिकडे मी शेवग्याची शेंग, मीठ वगैरे सगळं टाकून व्यवस्थित करून घेतलेले आहे. याच्यामध्ये आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे पहा, असं थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता चमच्याने टाकला तरी चालेल, यातली चमचा हरवलाय म्हणून मी हाताने टाकते. आणि छान त्या भाजीला मस्तपैकी उकळू द्यायची छान. आता याला सुंदर अशी उकळू द्यायची ह्या भाजीला. आता हे 2 माणसांसाठी शेवग्याची शेंग आहे.
तर शेवग्याच्या शेंगीचं फार काही मी सिक्रेट नाही ठेवत. याच्यामध्ये मी टाकत आहे घरकुल मटन मसाला. हे पहा, तो सुटलं ना तुमच्या तोंडाला पाणी खाऊ बघूनच, तर याच्यामध्ये मी टाकत आहे. तर आम्ही घरकुल मटन मसाल्याचे छोटे छोटे पॅकेट्स आणतो आणि ते आम्ही टाकतो. तर पहा, एकदम भारी भाजीची मी अशी चव घेऊन पाहिली घरकुल मटन मसाला न टाकताच, ती इतकी सुंदर लागत होती आणि टाकल्यावर तर बाबा गजबच, आमच्या अन्वीच्या भाषेत गजब भाजी ही लागणार आहे. रस्सा जो शेवग्याचा आहे, याच्यासोबत गरमागरम भात आणि भाकरी. हे पहा, घरकुल मटन मसाला असा टाकायचा भाज्यांमध्ये. चिकनच्या पण भाजीमध्ये मी टाकणार आहे. चिकन मसाल्याच्या ऐवजी जर तुम्ही हा टाकला ना तर तुमची भाजी यम्मी मस्त लागणार. तर आता हे पहा, चिकनच्या भाजीसाठी मी काय केलेलं आहे, इकडं असं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये आता मी टाकणार आहे हा जो आहे तो आपला मसाला आणि दोन्हीमध्ये मी एक एक दालचिनीचे तुकडे टाकणार आहे. दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे दालचिनीचे असे तुकडे आहेत छोटे छोटे. या भाजीमध्ये मी दोन टाकते. टाकायचे तशी काही फार नाही टाकलं तरी चालतात, पण मी टाकते. छान लागते पहा भाजी. आपण काही फार दुसरा काहीच मसाला नाही टाकला, गरम मसाला वगैरे. आपण फक्त एवढे दालचिनीचे तुकडे टाकतोय. हे पहा, अशा प्रकारे आता हा ना मसाला असा होऊ द्यायचा छानपैकी मस्तपैकी. याला आता ना शिजू द्यायचा. आता तुम्ही म्हणताल केवढा मसाला टाकला आहे प्रियंकानी अबाबाबाबाबाबा भाजीमध्ये, तर काही नाही. हा फक्त आहे आपलं कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर खोबरं अगदी थोडंसंच टाकलं होतं मी, अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि जे भाजके डाळ असतात ना ते आहे, तीळ आहे, तर सगळं काही मी थोडं थोडं टाकलेलं आहे. मला माहिती आहे का तर आमचे जे नवरोबा आहेत त्यांना काही चालत नाही फार तसलं खाणं, त्याच्यामुळे मी तसंही काही टाकत नाही फार तसलं काही, म्हणजे खोबरं वगैरे खूप जास्त जास्त. तर एक कांदाच जास्त आहे आणि टोमॅटो आहे, टोमॅटोही जास्त नाही, फक्त कांदाच आहे, त्याची पेस्ट आहे जास्तीत जास्त ही. तर यात होऊ द्यायची छानपैकी मस्तपैकी. आणि याच्यात आता मसाले मी ॲड करते पहा. तर पहा, याच्यामध्ये सुरुवातीला मी टाकते हळद. आपल्या चिकनच्या रशामध्ये हळद असते. आता हा जो मसाला आहे तो काही कांदा लसूण आपला मसाला आहे आणि हा आहे आपला घरगुती मसाला. आता तसं टाकताना तरी याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडा आपला घरगुती मसाला 2 चमचे टाकला तरी ही भाजी खूप छान लागते, झक्कासच लागते. छान म्हणण्यापेक्षा झक्कास लागते फार चवीला खूप. आता स्मेल बघा किती सुंदर येतोय आपल्या घरगुती मसाल्याचा, काळ्या मसाल्याचा. आणि हे आमचा नगरी काळा मसाला आहे, नगरी काळा मसाला ना सोलापुरी ना कुठला काळा मसाला आहे. तर तुम्हाला वाटत असेल मी सोलापुरी सोलापुरी का म्हणते, का तर माझ्या आईचं माहेर आहे ते सोलापूर आहे, त्याच्यामुळे मी सांगत असते सांगताना नेहमी, का तर मग वाटतं लोकांना की हे कुठला मसाला यूज वगैरे करतात. तर आम्ही प्युअर नगरी मसाला आमच्या पद्धतीने वापरतो आम्ही, ज्याच्यामध्ये कांदा भाजून नाही टाकत आम्ही, तो मसाला असतो. म्हणून आम्ही वाटणांमध्ये नेहमी कांदा भाजून टाकतो. तर ज्यांच्या वाटणांमध्ये काळा कांदा वाटून किंवा भाजून असतो ते नाही टाकत, पण आमच्या वाटणांमध्ये नुसतं खोबरं असतं आणि काय काय असतं बाकीच्या वस्तू मसाले वगैरे असतात आणि आम्ही कांदा वगैरे टाकत नाही, तर असा वरून मग भाजून टाकतो. तर अशा प्रकारे मग ह्याला छानपैकी होऊ द्यायचं. आणि लाल तिखट असेल तर 1 चमचा लाल तिखट, 2 चमचे काळा तिखट टाकलं की भाजी आपली सुंदर होते. आणि वरून मी आता याच्यात पण हा घरकुल मटन मसाला ॲड करते. तुमच्याकडे मटन मसाला असेल, चिकन मसाला असेल, जो मसाला असेल तो तुम्ही टाकला तरी छान लागतं. आणि पण मटन मसाला, घरकुल मटन मसाला टेस्ट काही वेगळीच आहे. तुम्ही तो खिचडी भातात पण टाका, जे आपण खिचडी करतो ना मसाल्याची, त्यात टाकून पहा. रेशनचा तांदूळ असतो तो आणि त्याच्यामध्ये हा घरकुल मटन मसाला टाकायचा आणि त्याचा मसाले भात बनवायचा. तर तुम्ही एकदा खाऊन बघा, मी तुम्हाला रेसिपी दाखवेल काय तो यम्मी लागतो, खूपच सुंदर, म्हणजे आत्ताच कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल असा तो मसाले भात लागतो. आता इकडे पहा आपल्या शेवग्या शेंगला छान उकळी येत आहे. आता यात लाल तिखट नाही म्हणून तर्री वगैरे लाल काही आपली येणार नाही शक्यतो, का तर काळा मसाला आपला जो आहे ना तो काळा मसाला आहे, त्याच्यात काही तर्री पावडर वगैरे काही नाही, आपला नॉर्मल काळा मसाला आहे, त्याच्यामुळे ती भाजी होईल जशी तरी तशी मी तुम्हाला दाखवेल. तर तरी येणं महत्त्वाचं नसतं, भाजी चवीला छान लागणं आणि हेल्दी लागणं महत्त्वाचं असतं. तर आपल्याला इकडे चिकन होतंय, चिकनच्या शिट्ट्या काही होत नाहीये आणि आमच्या अनिलला जबरदस्त भूक लागली आहे. पण चिकन नाही झालं तरी पण मी मसाला करून घेते, का तर मग उशीर नको व्हायला म्हणून फटाफट. आता याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार मसाल्यामध्ये. हे अशा प्रकारे जरासं मी आता मीठ टाकते. आता मी एका हाताने कॅमेरा धरत असते, एका हाताने प्रोसेस करते, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की हे हलतं खूप कॅमेरा वगैरे, समजून घ्या. आपल्या चॅनलला चांगले व्ह्यूज आले, सगळं आपला चॅनल ग्रो झाला की मी खूप साऱ्या वस्तू आपल्या व्हिडिओज काढण्यासाठी मी घेणार आहे. मग तुम्हाला एकदम प्युअर आणि एकदम सुंदर अशा रेसिपीज पाहायला मिळतील. हे पहा किती सुंदर असं आहे. आणि या मसाल्याला आता शिजू द्यायचं. त्यानंतर इकडे चिकनही आता जवळपास झाला असेल, बारीक गॅस केलाय. कधी कधी कुकरच्या शिट्ट्या होत नाहीत, कोणाकोणाच्या कुकरला प्रॉब्लेम असतो, पण तरी मग आपल्या अंदाजाने आपण कुकर बंद करायचा, उघडायचा आणि झालंय का नाही ते चेक करायचं असतं. हे खूप सारे बारीक सारीक प्रॉब्लेम असतात किचनमध्ये, तर तुम्हाला तुमच्या अंदाजाने ते सगळं काही करायचं असतं. हँडल हे पहा, अशा प्रकारे मसाला आपला होत आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाणी ॲड करून ते उकळून पण देऊ शकता तोपर्यंत, किंवा मग नुसता मसाला तुम्ही छानपैकी शिजवून देऊ शकता. त्याला पाणी टाकून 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 छान असं शिजू द्यायचा. आता हॉटेलांमध्ये काय करतात, मसाल्याला छान होण्यासाठी असं पाणी टाकून टाकून त्याला खूप वेळ शिजू देतात, शिजू देतात, शिजू देतात आणि मग त्याच्यामध्ये चिकनचा रस्सा वगैरे ॲड करतात आणि पाणी टाकतात. मग ती भाजी छान होती. ते ढवारा वगैरे आजकाल निघले ना, ढवारा चिकन, ढवारा मटन थाळी वगैरे, ढवारा चिकन मटन, ढवारा चिकन थाळी, ढवारा मटन थाळी, त्याच्यामध्ये फक्त हेच असतं. हे जो आपण मसाला आज वापरलेला आहे ना तो सेम मसाला त्यांच्यामध्ये वापरतात, बाकी दुसरं काही नाही. आणि ह्या असं पाणी टाकू टाकू त्याला शिजू देतात आणि मग वरून मग हा रस्सा त्याला ओतायचा. आता पाणी याच्यामध्ये आपण जवळपास ॲडच करून टाकू, जेणेकरून मग ते काय होईल, ते शिजून ना चांगलं असं छानपैकी अशा प्रकारे. हे पहा, आणि त्याच्यामध्ये मी अजूनही पाणी किंवा रस्सा ॲड करणार आहे, तर नंतर मी करेल मी जेव्हा शिजेल तेव्हा. तर तुम्ही करून बघणार का नाही माझ्या प्रकारची ही रेसिपी, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पाहत राहा आमचं यूट्यूब चॅनल. आता आमच्या व्हिडिओजपेक्षा आमचे शॉर्ट्स खूप असतात, तर तुम्ही शॉर्ट्स एन्जॉय करा. आता मी हे पहा कुकर झालेलं आहे, पण मी याची वाफ मग काढणार आहे तिसरी शिट्टी झाल्यामुळं. अशी थोडी थोडी काढत राहायची, जेणेकरून चिकन आपल्या वरती येणार नाही. नाहीतर असं खूप एक साथ केलं की हे झाकण पण कधी कधी उडून अंगावरती येतं. म्हणून कुकरचं कोणतंही काम करताना नेहमी खूपच केअरफुलीच करायला पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे आपलं चिकन उकळलेलं आहे. आणि ह्या पातेल्यामध्ये हे असं काढून घ्यायचं. आणि याच्यामध्ये मग ते आता इथे कुकरला आम्ही लावलेला आहे भात, पांढरा भात. आता तुमच्या घरी कोणी सूप वगैरे पित असेल तर याच्यातलं सूप काढून ठेवायचं आणि मग याच्यामध्ये भाजी ॲड करायची.
टाकायचं नाही ना आता.
झटका हॉटेल. आता हे पहा, अशा प्रकारे मग घ्यायचं चिकन आणि याच्यामध्ये टाकायचं.
असं याच्यामध्ये टाकायचं. थोडासा पिवळा रस्साही राहू द्यायचा, थोडीशी चिकनची भाजी करायची, याच्यामध्ये असा रस्साही टाकायचा थोडासा, जेणेकरून याला पण चव आली पाहिजे आणि याला पण टेस्ट आली पाहिजे. आणि अशा प्रकारे मी याच्यामध्ये आता टाकलेलं आहे. आणि हे अशा प्रकारे हलवून घ्यायचं. आणि तुम्हाला कमी जास्तला किती पाणी वगैरे पाहिजे नसेल तर ते तुम्ही आता टाकू शकता त्याच्यामध्ये. आणि मग वरून कोथिंबीर टाकायची दोन्ही पण भाज्यांना. आणि छान झाला आपला असं मग शेवग्याची शेंग रेडी. आणि इकडं आहे आपला चिकनाचा रस्सा रेडी. तर याला थोडंसं उकळू द्यायचं, मग झालं की संपलं. तोपर्यंत आपल्या भाताच्या शिट्ट्या झाल्या आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आजची माझी recipe? Please like, share and comments my YouTube channel. आणि माझे शॉर्ट्सही पाहायला विसरू नका. आपल्या लॉंग व्हिडिओपेक्षा शॉर्ट्स हे जास्त असतात. तर हे पाणी कोथिंबीर टाकून वरून सर्व करायचं. तर पाहत राहा my YouTube channel. Stay tuned. Bye bye. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.